नगरमध्ये ओबीसी समाजाचा महाएल्गार मोर्चा मेळावा होत आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ओबीसी समाज हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणच्या सभेसाठी येत आहे. आपण पाहू शकतो, कुठल्याही बाजूला जर पाहिलं तर तुम्हाला सगळीकडे ओबीसी समाजाचे बांधव दिसतील. आरक्षण बचाव एल्गार समितीसाठी हा मोर्चा छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नगरमध्ये सभेचं आयोजन केलेलं आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, या ठिकाणी ओबीसी समाज प्रचंड संख्येनं मैदानावर येत आहे. सभेची वेळ जरी 4ची असली तरी सुद्धा आत्तापासूनच या ठिकाणी बराच समाज एकत्र होताना दिसत आहे. रस्त्याच्या दोन्हीही कडेला कचाकच भरलेली गर्दी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि जर आपण एक पाहिलं तर प्रत्येकाच्या डोक्यावर एकच पर्व ओबीसी सर्व अशा घातलेल्या टोप्या आपल्याला या ठिकाणी बहुसंख्येनं दिसत आहेत. जर आपण पाहिलं तर प्रत्येकाच्या डोक्यावर एक टोपी आपल्याला दिसेल आणि त्यावरती लिहिलेलं आहे ओबीसी सर्व एकच पर्व. तर काही काही टोप्यांवरती आपल्याला मी भुजबळ अशा सुद्धा टोप्या या ठिकाणी दिसत आहेत. ओबीसी समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एकवटलेला आहे. थोड्याच वेळात छगन भुजबळ यांची सुद्धा एंट्री या ठिकाणी याच प्रवेशद्वाराच्या माध्यमातून होणार आहे. जर आपण पाहिलं तर ओबीसी समाज या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोषणा सुद्धा दिल्या जात आहेत. जर आपण पाहिलं तर कुठल्याही सभेमध्ये काही घोषणा काही बोललं जातं, अगदी त्याच प्रमाणात या ठिकाणी सुद्धा बोललं जात आहे, घोषणा दिल्या जातात. दोन्ही साईडला नाव नोंदणी सुद्धा सुरू आहे. पण नेमकं गर्दी किती असेल, काय असेल याचा अंदाज आपल्याला सभा सुरू झाल्यावरच लावता येईल. शक्यतो आत्ताच अंदाज लावणं काही योग्य ठरणार नाही. आपण या ठिकाणी पाहू शकतो की मोठ्या संख्येनं या ठिकाणी समाज बांधव ओबीसी समाज येत आहे. पण एक वैशिष्ट्य या ठिकाणी दिसतं की प्रत्येकाच्या डोक्यावर आपल्याला या ठिकाणी टोपी सुद्धा पाहायला मिळते. कदाचित ऊन जास्त असल्यामुळं प्रत्येकाने टोपी घालून ओबीसी समाजाच्या मोर्चामध्ये सहभागी होताना सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. एकच पर्व ओबीसी सर्व अशा घोषणा सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिल्या जात आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी आपल्या बाईट सुद्धा घेण्यात चालू आहेत. आपले प्रतिनिधी या ठिकाणी गावरान विश्लेषक आहेत, त्यामुळे बाईट घेत आहेत. तोपर्यंत आपण लाईव्ह करावा असा विचार या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी आपला पूर्ण कॅमेरा सेटअप वगैरे चालू आहे, आपण पाहू शकतो. बाईट घेणं चालू आहे.